तर आज आहे नी कालवा देखा कशी डबं आणल्यात भरून पॅक करून आणि थोडासा या मावरा आणलं, काटेरी आणि शिमटी आहे. पिशव्यात थोडासा मावरा आहे. ती देखा चिंबोरी आणि कामेरी कशी उकारल्यात आणि उकरी.
चिंबोरा छोटा आहे या.
<laughs>
मोठा नाही आहे, सगळे बारीक होता.
तू जेवलंस?
आणि या कामोरा.
मच्छीसाठी आलते. तंक बैला देखा <laughs> मामा घेऊन चालल्यात आणि यो गेलो एक ढिसावाला. त्यासाठी घुसले आतमध्ये.
उसको लॉक, हैंड लॉक किया उसको.
हे अटकल्यात काय दोन? सेफ्टीसाठी फुगं असतात ते पण बाहेर आले ठोकल्यावर. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा आजच्या आपल्या नवीन व्हिडिओत. सगळ्यांना शुभ सकाळ. सकाळचं वाजल्यात 7:45 आणि आज नेहमीप्रमाणे जायला गणेशनगर गावात पहिलं. तर आज आहे नी कालवा देखा कशी डबं आणल्यात भरून पॅक करून आणि थोडासा या मावरा आणलं, काटेरी आणि शिमटी आहे. पिशव्यात थोडासा मावरा आहे. ही सुकटीची गोण आहे, ती बग्यांची गोण आहे आणि सुकाट आहे आजची मस्तपैकी.
हो.
कालवा ओतली टोपान. हे थोडंसं सोडा आणल्यात आणि यो बघूयात. बघूया जवळची देखा बग्यांची क्वालिटी आणि सोड्यांची. तरी सोडा हाताचं ओरिजिनल क्वालिटी.
कसे सोडे मोठी मोठी द्या, छोटी छोटी नको आणू.
श्री उठलास? Good morning.
किती?
<laughs>
त्या बरोबर लागून.
चला तर आई पण चालली. श्रीचं डॉगी देखा किती मस्त आहे. खेळतं काय तुझ्या बरोबर?
ना मांजर सोबत.
मांजर सोबत?
ते आपण आमच्या घरी होतो.
हो काय? आपली गावची सुंदर सकाळ.
नाही चिंबायची बघ.
सकाळ सकाळ मस्तपैकी खेळतात. श्री तू पण खेळ नको. आजची टोपली घेऊन कसं चालली?
आणि नाही.
आई दे का इकडं आहे या शेजारात.
4 रन धावला.
गणेशनगर गावची मस्त सकाळ. इथे काय आता बकरे पण मस्त आवाज करतात. भरपूर आहेत बकरे. ब्रेक दे कैसे मारते, पडशील.
नाही.
तर आता आल्या चोरवली गावात. गणेशनगर गावात इकता इकता आयली एक दिघ्यावाली सुकटीवाली दिघी गावांची. तो मग इकडे आलो आम्ही. इथे का 9 वाजावर राहिलं बहुतेक.
कुठं गेले श्याम?
मग बघ तू बघ काट्याकडे बघ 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 बघ, अजून जास्तच आहे तुझं.
ते काय नको काय बघ नाही गेली. मग हे टाकलीस बघ, ही घाण कुठे आणलीस जमून?
घाण जमून आणलं नाही बा.
काय रोडवर काय घालतात ते सुगं? हे बाबू बघ र, हे बघ गवताची नाही घाण तर कशी आहे बघ.
नाही बरोबर आहे. हो
कसले बघ.
100 पाव 150 अर्धा.
खाऱ्यांची बाग टोस टोस चाय.
आला परेशानी नाही.
तू भाड्यानं तिथं कुठे बोललीस?
मी धावताय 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 झालाय.
तर आता मस्तपैकी मावशीने चाय दिले आणि बिस्किट आणले दुकानावरशी.
बाबू पण नव्हता ना, मग कासुकोला गेलो आणि मग फोन केला तिथनं 7:30ला.
तर आता आल्या गायमुख गावात आणि आता थोडीशी फक्त ही टब्बर सुकाट राहिले, हे सोडं राहिल्यात आणि बघूया ते यावर खपवासाठी आलो गायमुखा. 1 2 सुकट बघ्या.
सुके आहेत ना?
हो मला नाही जास्त मर आहे.
वाला काय मरतो की नाही? वाला सगळा तर तिथल्या तिथे जमतो ना. ते आहेस काय?
वला भेटला की वला पण घेऊन येणार.
आहेस कुठे गावात गेले आतमध्ये?
हे काय मारता? हो गाव खाली नाही आली.
हे औषध रे. खाली नाही अजून आली, वरच मध्ये आहे गावात आहे.
एक कीटकनाशक औषध ना.
हे कीटकनाशक हा.
किती दिवसांनी मारायला लागतं असं?
ते काय काय आपली बारीक झाडं आहेत ना, 10-12 आम्हाला टाइम मिळतो मारतो आम्ही.
झाडं मस्त लावले एकदम घराच्या वाटलीच.
हो नाही, त्याच्यामुळे कसं सावली राहते घरात, जागा होती आपली, जागा पाहिजे झाडं लावायला, नाही तर काय उपयोग नाही मग.
हां हां हां. नारळ बिलाला आलत.
हा, झाडामुळे मग आता घराला पण एक वेगळा गेटअप चांगला येतो.
हां
कुठे गेलो का सगळे त्या दिवशी सगळे.
पोपेट हे केले, एक पण आहे पोपेट.
माकडांचं राज्य येत चाललंय आता.
काय करणार.
अशी दोन दोन काट्या टेकवतायत.
आजी चालतं तशीच येता. नाही बाबू म्हणता आजी दोन दोन ताट ठेवलं, आजी तर लखवा केला होता आजी तशी.
हो काय. तर फायनली आज लवकर इकून जायला 11 वाजेपर्यंत जायला आणि आम्ही निघाल्या होता खरा जावाला. चला खरा जाऊया. सुकाट तर संपली सगळी, बघूया रेले थोडेसे.
मग म्हणजे चांगलंच तसं रात्री
आता काय माहिती इथे का आता जावं जायला मला.
रात मला रात्री बोललंस तू नेलंस
11:30 वाजेपर्यंत आलो.
मी सुकाट नाही तुम्ही झालं.
तर आमचं विकी पण निघालं चालत.
हॅलो, शाळेत निघालाय आता. सांग नानाला काय हे आपला व्हिडिओ करतो
बाबा जेवायला विसरत ते देखा चिंबोरी आणि कामेरी कशी उकारल्यात. आणि
चिमोरा छोटा आहे या.
<laughs>
मोठा नाही आहे, सगळे बारीक होता.
तू जेवलंस?
आणि या कामोरा, त्या चिमोरा आणि या कामोरा, या कामोरा या चिमोरा.
काय काय बनवले ते का आमच्या आता? एकदम मटर पण आणून ठेवल्यात बनवण्यासाठी आणि एक काटेरांचा कांजी आज बनवलाय आणि पालक भाज्याची सोय करून ठेवलंय. आणि इकडं हे काय भात आणि चुलीवर भुजलेले भाकरी आहेत. आता आईने परत त्याच्यासाठी सुकात फ्राय केली.
तू नाही खास जाऊ.
नाही, मी नंतर जेवेन. तर आता मी पण मस्तपैकी जेवायला घेते. जेवायला ते का सुकाट घेतलं आहे, एक कांजी घेतलं आहे काटेरांचा आणि एक कामेरा घेतला आहे आणि भाकरी मस्तपैकी. आता घरात पण शांत शांत वातावरण आहे. हे देखा 12:45 वाजला. आईने मिरच्या देखा सुकावली.
किती आहेत मांजर?
तर संध्याकाळचं 5 वाजल्यात आणि मस्तपैकी सायकल फिरवतात पोरा रस्त्यावरशी. आणि मी निघाले मसल्या जावला. चल येत असलंस तर सोबत कोणच नाही म्हणून एकटंच चाललंय. मस्त संध्याकाळचं वातावरण आहे. तर सोबत फाटापर्यंत कुड्यांचा काका भेटला आणि जाताना कालवा घेऊन चालल्यात. आजची कालवा आणि चिंबोरी आहेत थोडीशी.
मामांची मस्ती करता वा.
100 रुपये ना, 120 रुपये घेईल.
किरवी दे का किरवी.
टंक बैला आणलाय.
मच्छीसाठी आलत.
टंक बैला.
टंक बैला दे का. <laughs> मामा घेऊन चालल्यात आणि येऊ गेलो एक ढिसावाला. तरी ते का हरचंद मामानं वरल फाटावर सोडला आणि आमच्या गावाला सायकली घेऊन दे का हातपर्यंत आयलं. <laughs> मस्त बिनकामी फिरवत चालल्यात आणि आता आता बोरा करासाठी थोपलं. बोरा झालीत काय?
चालेल, तुला नाही पाहिजे. या पार्किंग होऊन दे.
<laughs> हे कुंबल्यात कुबलापर्यंत चालत जाणार आहे. कुंबलेकोंड 1 किलोमीटर आहेत ना.
चालू.
सलींचो एसटी गेलं. बोरा दाखवा किती किती टिपली. मस्त आहेत बोर.
काय जाम टिपली.
जाम टुपली गाईस.
काहीच नाही युट्यूब चॅनल तुला
भावानू
भावांनो, आता लाईक करा आणि सबस्क्राईब करा.
चोरी आणि म्हणा.
घ्या तुम्हाला बोरा.
thank you. नाही बस झाले, जास्त पण नका. सलीची एसटी आली तर ततच अडकून राहिल्यात, कारण आता झालं accident. accident का कसला जोरात झालंय. दोन गाड्या ठोकल्या एकामेकाला डायरेक्ट. बाकीची पब्लिक इकडे जमलंय. आई शपथ कसलीच गाडी घुसलंय. माणसं सगळी सेफ आहेत ना? माणसं सगळी सेफ आहेत. लाल गाड्याचा ड्रायव्हर हे आत बोलतोय आणि दुसरा ड्रायव्हर हा काय. आई शपथ कसलीच घुसले आतमध्ये.
उसको लॉक, हैंड लॉक किया उसको.
हे अटकल्यात काय दोन? ठोकल्यात तर ठोकल्यात आणि एकामेकाला चिपकूनच राहिल्यात, सुटत पण नाही.
अपना पैनल है ना,
भरपूर ट्राय करतात हे लोक.
उसको अभी टॉमी लगाएंगे और उठाएंगे ना तो गाड़ी छूटेंगी वहां से. हया अटकला, हया
सेफ्टीसाठी फुगं असतात ते पण बाहेर राहिले ठोकल्यावर. गर्दी देखा, गर्दी आणखीन हळूहळू वाढतच चालली नुसती. आणि आम्ही आता निघतो फायनली. हरेश हर्षद पण रेडी जायलो माझ्यासोबत येवला. बोरा बिरा खल्लीने accident देखावसाठीच येत होतो बोलतो ते पण. चल बैस जाऊया. गारे देखा कसलेच जमलेत, इकडं पण आणि इकडं पण पाठी. तर मसल्यात 5:45 पर्यंत पोचलो आणि मसल्यातली संध्याकाळ.
ते का जंजिरा चौपाटी 41 किलोमीटर, जंजिरा किल्ला 42 किलोमीटर आणि मुरुड चौपाटी 48 किलोमीटर आहेत ना. आता सगळी माहिती आहे, त्यानुसार तुम्ही देखा आम्ही कंच्या लोकेशनवर आहे. आणि पहिलाच गाड्याचं हॉर्न वाजे नाही तर त्यासाठी थोपलंय, चालू करून घ्यायचं आहे जापात रिल्या. मसण्यातनं निघताना मस्त पाणीपुरीवाल्याच्या आता भेल खाऊन जाता. संध्याकाळ होत चाललंय, 6:30 वाजले. तर फायनली पोचलो गावात, 7:15 वाजले. हे खेळतात ते काय ते. 7:15 पर्यंत पोचलो. चल हर्षद, याला कट्टा लावला. <laughs>